नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हा आपल्याला निसर्गाची आवड असते, फिरण्याची आवड असते, तेव्हा वेगवेगळ्या गोष्टींचा शोध घेता येतो आणि त्या शोधातून आनंद लुटता येतो. बेळगावपासून जवळच कणबर्गी गावामध्ये असलेलं हे सिद्धेश्वराचं खूप सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात असलेलं सिद्धेश्वर मंदिर. मित्रांनो, हे मंदिर बेळगावपासून 9 ते 10 किलोमीटरवर अंतरावर आहे आणि एका उंच अशा डोंगराच्या कफाऱ्यामध्ये वसलेलं आहे. स्वच्छ आणि सुंदर असा हा परिसर, छोटी छोटी 2-3 मंदिरं पण आहेत, सुंदर अशी गार्डन पण ह्या मंदिराच्या बाजूलाच आहे आणि मनाला मोहून टाकणारं असं हे मंदिर, जिथं आम्ही माझे मित्र चंद्रकांत दळवी आणि आम्ही आलो आहे. पाहू शकता मित्रांनो, हे छोटं असं मंदिर गणपतीचं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला नैसर्गिक हा डोंगर आणि उंच असा हा चढाव आहे, पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्या चढून आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. श्रावण महिना चालू आहे, पाहू शकता मित्रांनो, उंच असं हे कपाऱ्यामध्ये वसलेलं सिद्धेश्वराचं मंदिर. असे पिलर उभे केलेले आहेत, जवळपास 3 मजली पिलर उभे केलेले आहेत आणि उंच अशा कपाऱ्यामध्ये सिद्धेश्वराचं हे मोहक असं नैसर्गिक मंदिर उभं करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, नॅचरल डोंगरामध्ये वाचू शकताय. मंदिर परिसरात लोक कचरा टाकतात, त्यामुळे कमिटीनं खूप चांगले असे बोर्ड पण लावलेले आहेत. चला मित्रांनो, आम्ही आता मुख्य गाभाऱ्याकडे प्रवेश करणार आहे. मंदिर परिसरातून पूर्ण बेळगावचं दर्शन होतं, पाहू शकताय. आम्ही आता गाभाऱ्याकडे चाललेलो आहे. मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. इथं राम मंदिराची प्रतिकृतीसुद्धा उभं करण्यात आलेली आहे, जी आपल्या मोदी साहेबांनी ज्याची पायाभरणी केली होती, उद्घाटन केलं होतं. आतील फोटोची परमिशन नाही आहे, तरी पण मी फोटो काढण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. नैसर्गिक असा हा खूप सुंदर आणि मोहक डोंगर आणि दूरवर दिसणारे बेळगाव शहर पाहू शकताय मित्रांनो. ही सिद्धेश्वराची मूर्ती आहे.